ते कॅरेक्टरच असं आहे ना, सो त्याच्यावरती म्हणजे राया कॅरेक्टरबद्दल बोलेन मी. त्याने शर्ट घातला काय नाही घातला काय, किंवा बनियन फाटलेलं घातलं काय किंवा नाही घातलं काय, सगळं जाणार आहे या कॅरेक्टरला. त्यामुळे आम्ही जास्त याच्यावरती खर्च नाही, म्हणजे टेन्शन घेत नाही. मी तर माझ्या गेटअप किंवा केस व्यवस्थित सेट झाले पाहिजे याचा अजिबात टेन्शन घेत नाही. सो जेवढं मेसी राहील तेवढं ते चांगलं दिसेल.
ऑफकोर्स शेड्यूल हेक्टिक असतं, एव्हरी डे आपलं शूटिंग आणि कमिटमेंट असते. पण मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही कमिट करत नाही कोणत्या गोष्टीला तोपर्यंत त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही.
खूप जवळचा विषय म्हणेन मी, कारण विठू माऊलीच्या याच्या संदर्भ अवतीभोवती आहे सगळं.
अवतीभोवती त्यांच्या संदर्भातच फिरणार आहे.
आणि वैयक्तिक या कॅरेक्टरवर माझं खूप प्रेम झालं आहे आता, कारण राया एक राया करताना मुळात आपण जसे नसतो त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायला मिळालं तर एका ॲक्टरला खूप मजा येते.
अ, ते म्हणतात ना, देनेवाला जब भी देता है, छप्पर फाड के देता है.
हां.
त्यामुळे पहिल्या मालिकेनंतर तशी बरीचशी कामं येत होती, पण मी थांबले होते, थोडा वेळ घेतला होता आणि त्यानंतर अशी मालिका, अशी स्टोरी माझ्या वाटेला येणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे मी म्हणेन.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. स्टार प्रवाह वाहिनी म्हणजे ही वाहिनी दरवेळेला नवनवीन कार्यक्रम आपल्यासाठी घेऊनच येत असते. फक्त कार्यक्रम नाही, फक्त मनोरंजन नाही, तर या कार्यक्रमातून एक असा संदेश भे प्रेक्षकांना भेटत असतो तो शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहतो. असाच एक वेगळा संदेश देण्यासाठी किंबहुना करमणूक करण्यासाठी प्रेक्षकांचा एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येणार आहे, Yed Lagla Premach. आणि या सगळ्या अ, मालिकेचे कसे तीन दमदार स्टारकास्ट माझ्यासोबत आहेत. माझ्यासोबत विशाल आहे, पूजा आहे आणि जय आहे. सगळ्यात आधी तुमच्या तिघांचा धन्यवाद, आमच्यासाठी एक नवी कोरी मालिका तुम्ही घेऊन येत आहात. आपण मालिकेच्या गप्पांना सुरुवात करूया. विशाल, काय सांगशील, किती आपल्या सँडो आणि बन्यान फाटल्या आहेत जयनी खेचून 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 खेचल्यामुळे?
ह्याला प्रॉपर माहिती आहे.
<laughs>
<laughs>
म्हणजे ॲक्च्युली एकच, कारण आम्ही हां कारण आम्ही मेहनत घेतली तेवढी.
अच्छा, हा वन टेक झालेला आहे म्हणजे ते. हा.
आणि काय ते कॅरेक्टरच असं आहे ना, सो त्याच्यावरती म्हणजे राया कॅरेक्टरबद्दल बोलेन मी. त्याने शर्ट घातला काय नाही घातला काय, किंवा बनियन फाटलेलं घातलं काय किंवा नाही घातलं काय, सगळं जाणार आहे या कॅरेक्टरला. त्यामुळे आम्ही जास्त याच्यावरती खर्च नाही, म्हणजे टेन्शन घेत नाही. मी तर माझ्या गेटअप किंवा केस व्यवस्थित सेट झाले पाहिजे याचा अजिबात टेन्शन घेत नाही. सो जेवढं मेसी राहील तेवढं ते चांगलं दिसेल. सो मला वाटतं असं काही जास्त हे नाही, कारण आमचं आधीचंच बॉन्ड एवढं भारी आहे, त्यामुळे हां यस, त्यामुळे आता बॉन्ड यस, त्यामुळे आता आम्ही खूप छान पद्धतीने ते केलं.
अगदीच, अगदी. आधीचा खरंच खूप बॉन्ड आहे. हो, तो आम्ही प्रेक्षकांनी बघितलाच आहे तो.
सो मजा येते हे टशन द्यायला आणि सगळं सगळ्यांना टशन द्यायला.
अगदीच, अगदीच, अगदीच. नक्कीच.
आणि बनियनचं सांगशील तर ते कम्प्लीट इम्प्रोव्हायझेशन होतं यांचं.
अच्छा, तसं पण आहे का?
हां, नव्हतं काय.
स्क्रिप्टमध्ये एवढं असं काही लिहिलेलं नव्हतं, अ, हे अर्थात संतोष पाटील सर आणि या दोघांचं यांचं सगळ्यांचं इम्प्रोव्हायझेशन होतं आणि मग त्यांना ते जाणवलं पण की बाई शायद ये एक ही है तू ए-
हाँ, तो फिर हमने ऐसा
हा हा
असं नको, मग ते असं वगैरे करून आणि इव्हन मला पण जाऊन
भी किया फिर उधर. तिने पण तिने पण सब लोग मेरी माझी इज्जत पूर्ण ब- चव्हाट्यावरती आणत होते, पण अं, मी
हा का? हा हा म्हणजे असं चव्हाट्यावर आणायचा प्रयत्न करत होते पण
पण राया
खुश आहे ना, आपली बॉडी एकदम कडक आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही.
अरे क्या बात.
नाही, त्यामुळे ते तसं असलं तरी इम्प्रोव्हायझेशन होतं आणि अर्थात मी पण त्याला त्रास देत असले तरी की नाही नाही बाई आहे मी, काय करू, मी हिला धक्का पण नाही मारू शकत, हात पण नाही मा- लावू शकत. सो त्यांनी त्यांचं काम खूप उत्तम प्रकारे केलं.
नाही, मी प्रोमो तर बघतच आहोत. प्रोमो खरंच खूप दमदार आहे. मला पूजा तुलाच विचारायला आवडेल, प्रोमो शूट होत असताना किंबहुना आता मालिकेचं शूटसुद्धा सुरू झालं असेल, असं कधी अ, यात तुम्ही तिघं असताना असं वेगळं पडल्यासारखं वाटतं का? कारण का हे दोन मित्र ठार वेडे आहेत, कारण का दोघे जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा त्यांचं काय ना काहीतरी सुरूच असतं. असं वाटतं का कधी, अरे यार मी काय ह्यांच्यामध्ये आहे असं कधी?
नाही, अजिबात असं असं काहीच वाटलेलं नाहीये. उलट आम्ही तिघं एकत्र असतो. आत्ता पण आम्ही सगळीकडे असं छान एकत्र जातो आणि सीन्स पण आमचे तसे आहेत अ, एकमेकांसोबतचे, त्यामुळे आम्ही तिथे क्यूज द्यायला पण उभे राहतो रादर.
हो,
म्हणजे असं काही नाही की याचा क्लोज चालू आहे मी जाऊन बसले किंवा हा जाऊन बसला, नाही, आम्ही तिथे उभे असतो, आम्ही क्यूज देत असतो. आणि अ, ती म्हणजे बॉन्ड इतक्यात असं मी पटकन त्याला लेट नाही करणार, पण हा आम्ही एकत्र
अच्छा,
चांगला आहे,
असतो असं. हा मला काही असं एकटं
चांगला बॉन्ड आहे.
चांगला बॉन्ड आहे, चांगले, हा
एकटं पाडत नाही. चांगले चांगले आहेत मुलं, चांगली आहेत, हा
वाईट नाही काय, चांगलं आहे.
वाईट नाही आहे, चांगले आहे.
मुलं वाईट नाही आहेत, चांगली मुलं आहेत, मला काही एकट्यात पाडत <laughs> नाहीत.
हा
आणि छान गप्पा सुरू असतात. बऱ्याचदा मला ते क्रिकेटचं आणि त्यांच्या मॅचेसचं वगैरे एवढं कळत नाही, पण मी असते तिथे.
मला जे तुला विचारायला आवडेल, जसं आपल्या मालिकेचं नाव आहे येड लागलं प्रेमाचं, प्रेम हे जेव्हा पहिल्यांदा होतं तेव्हा त्याचं वेड लागतंच लागतं, तसंच मालिकासाठी सुद्धा किंबहुना मालिका तुझी पहिलीच मालिका आहे, कितपत वेड लागल्या मालिकेचा आणि किती भारी आणि किती दडपण वाटतं, कारण का दोघांनी मालिका केल्या आहेत, किती भारी वाटतं किंवा चला आपण आता लीड म्हणून मालिकेमध्ये होतो, काय सांगशील याबद्दल?
नाही, खूप चांगलं वाटतं. पण अ, तेच मी मगाशी पण म्हटलं की you know of course schedule hectic असतं, एव्हरी डे आपलं शूटिंग आणि कमिटमेंट असते. पण मला असं वाटतं की जोपर्यंत तुम्ही कमिट करत नाही कोणत्या गोष्टीला, तोपर्यंत त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. आणि I think जसं एक दीड वर्ष झाला होता, you know जास्त कुठे काही नव्हतं. सिनेमा आपण करतो, पण सिनेमा जास्त दिवस आजकाल थिएटरमध्ये राहत नाही आणि मग लोकं बघतात आणि ते विसरून जातात. पण सिरियल ही अशी एक गोष्ट आहे की you know सतत अ, वर्षोनुवर्ष जर चांगली चांगली सिरियल असेल तर ती वर्षोनुवर्ष चालत राहते आणि लोकांना पण मग आपलं काय म्हणतात प्रेम अजून वाढत जातं.
चालूच राहते ते.
कारण की लोकं, जसं मगाशी सतीश सर पण म्हटले की विषय जे असतात ते वीस तीस टक्के आपल्या अवतीभोवती फिर फिरणारे विषय असतात, तर आपण रिलेट करायला लागतो. सो I think ही जी एक गोष्ट आहे ती मालिका आपल्याला देते की लोकांपर्यंत पोचवणं. आणि I think difficult तर आहे, you know it's कोणतीच गोष्ट इझी नसते. म्हणजे आज कोणतंच काम जे तुम्ही करता तेही इझी नसतं, त्यासाठी पण कमिटमेंट लागतं. तसंच या कामाला पण सिरियल म्हटलं की खूप कमिटमेंट आहे, पण मजा येते आणि एक ॲक्टर म्हणून पण तयार होतो ना. एव्हरी डे आपण तीच गोष्ट जर करत राहिलो तर मे बी आपण दुसरा सिनेमा जेव्हा करू तेव्हा मे बी मला हे खूप इझी वाटेल सिनेमा करणं.
हो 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 अगदीच अगदीच अगदीच, बरोबर.
बरं, तुम्हाला तिघांना मला विचारायला आवडेल की स्टार प्रवाह वाहिनी ही दरवेळेला नवनवीन मालिका घेत असते, त्याच्यामधून नवनवीन संदेशसुद्धा मिळतात. असं मग तो हसमुख असू दे किंबहुना गांभीर्याचा विषय. येड लागलं प्रेमाचं मालिका तुमच्यासाठी काय आहे आणि कलाकार म्हणून आणि प्रेक्षक म्हणून तुम्ही या मालिकेकडे कसं बघता? विशाल तू.
संधी म्हणेन, एक चांगली संधी मी मिळाली आम्हा सगळ्यांनाच. मी वैयक्तिक मग ॲक्च्युली आपल्या सगळ्यांनाच चांगली संधी मिळाली आणि खूप जवळचा विषय म्हणेन मी, कारण विठू माऊलीच्या याच्या म संदर्भ अवतीभोवती आहे सगळं.
हो, अवतीभोवती त्यांच्या संदर्भातच फिरणार आहे. हो.
आणि वैयक्तिक या कॅरेक्टरवर माझं खूप प्रेम झालं आहे आता, कारण राया एक राया करताना मुळात आपण जसे नसतो त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायला मिळालं तर एका ॲक्टरला खूप मजा येते आणि ते खेळताना खूप चॅलेंज खूप मजा येते.
हम्म. हो, ते चॅलेंज ॲक्सेप्ट करायला खूप मजा येते. हो.
तर राया बिंदास्त आहे, कोणी नडला की त्याला तोडतो फोडतो तेवढाच आहे.
हम्म, हम्म.
त्याचे आईबाप पण नाही आहेत, त्यामुळे ती एक बाजू आहे की तो हळवा पण तेवढाच आहे की कोणाचं वाईट झालेलं म्हणजे एखादं कमजोर आहे आणि त्याला कोणी त्रास येतात त्याचं ते बघू शकणार नाही असा राया आहे.
हां,
आणि आई बाई गाई बघितली की आपण हात जोडतो, म्हणजे त्यांना सगळ्यांना रिस्पेक्ट देतो, पण कोणी नडला की त्याला तोडतो असं आहे.
हात जोडतो.
या कॅरेक्टरमध्ये अण्णा म्हणून माझे दाखवले, त्यांना त्यांनी मला सांभाळले, सो त्यांना खूप रिस्पेक्ट आहे, ते ते माझ्यासाठी देवच आहेत असं. सो असं एकंदरीत सगळं हे कॅरेक्टर आहे. आणि मैत्री म्हणजे जी माझी गँग आहे, राया गँग, सो माझ्या गँगमध्ये डिफिकल्ट, त्यानंतर श्रीमंत, डंकी, सूर्या असे हा खतरनाक नावावरूनच असे कॅरेक्टर आहेत.
बरोबर. अच्छा, म्हणजे एकापेक्षा एक नाव आहेत सगळे, नाव असं. हो, हां हां,
सो आमची गँगच एकदम खतरनाक आहे, ते आमचं बॉन्डिंग म्हणजे मित्र जरी असलो तर आम्ही जीवाला जीव देणारे असे मित्र आहोत.
बरोबर
सो असं सगळं आहे ह्या कॅरेक्टरचं. सो एका ॲक्टरला एवढं सगळं करायला मिळतं. एक तर कसं असतं, एक लव्ह स्टोरी म्हणून लव्ह स्टोरी नाही आहे, इधर लव्ह स्टोरी भी है, टशन भी है, सगळंच आहे.
बरोबर. आणि थोडाफार प्रमाणात ट्रँगल सुद्धा आम्हाला दिसतोय.
ट्रायंगल पण आहे, मैत्री आहे, इमोशन्स आहेत, अँगर आहे, नंतर हळवं पण आहे, लहान बाळ पण आहे, रडतोय पण.
हो,
सो बाई किती नशीबवान पाहिजे एखाद्या माणसाला एक ॲक्टर म्हणून.
अगदीच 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 अगदीच, नक्कीच नक्कीच नक्कीच, अगदीच.
सो असं सगळं आहे. सो मजा येते. आणि आमचे आमचे वैयक्तिक मला डायरेक्टरांचं कौतुक करावं वाटेल, शैलेश शिरसेकर खूप मेहनतीने ते काम करतात, खूप डिसिप्लिन पर्सन आहे आणि त्यांना ते हवं आहे ना तर त्या डिसिप्लिनला, त्या एनर्जीला आम्हाला मॅच करावं लागतं.
हम्म.
सो आमची आधीपासून म्हणजे उद्या सीन असतील तर आधीपासून ती तयारी असते की हे करायचं सगळ्यांचीच, तो हंड्रेड पर्सेंट आम्ही देण्याचा तो प्रयत्न करतो आणि चांगलं चाललं आहे.
बरोबर बरोबर.
आता लोकांना ते दिसल्यानंतर लोकांना आवडेलच नक्की.
नक्कीच. नाही, आवड आव- आवडणारच आहे, कारण का मी प्रोमो सुद्धा बघतो, प्रोमो सुद्धा प्रत्येकांना आवडतात. मला तेच तुम्हाला प्रश्न विचारावा आवडेल की काय आहे प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा येड पाहिजे, येड लागलं प्रेमाचं?
अ, ते म्हणतात ना की अं, आपण काम करत असतो, म्हणजे मला आई-वडिलांनी नेहमी सांगितलं की तू काम करत राहा, त्या फळाची तू काळजी करू नकोस.
हम्म.
आणि अ, ते म्हणतात ना, देनेवाला जब भी देता छप्पर फाड के देता है.
हा.
त्यामुळे पहिल्या मालिकेनंतर तशी बरीचशी कामं येत होती, पण मी थांबले होते, थोडा वेळ घेतला होता. आणि त्यानंतर अशी मालिका, अशी स्टोरी माझ्या वाटेला येणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे मी म्हणेन. कारण एकतर खूप उत्तम कथा, अ, जे आमचे स्टोरी टेलर आहेत अ, संदीप सिकन, त्यांचं मला खूप कौतुक आणि अभिमान वाटतो की इतकं सुंदररित्या ते मांडतात आमच्यासमोर आणि ते फक्त समोर मांडणं नाही, तर ते स्क्रीनवर पण मांडणं, तो जो एक तो प्रवास आहे त्यांचा, तो ते घेऊन जातात.
स्क्रीनवर दिसणं तेवढं तेवढंच महत्त्वाचं आहे. हम्म, हम्म.
प्रत्येक कॅरेक्टर त्यांनी इतक्या डिटेलिंगमध्ये लिहिलं आहे आणि ती अख्खी जी कहाणी आहे ती अशी गुंफलेली आहे, ती त्यांनी विणली आहे एक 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 करून.
हम्म.
प्रत्येक कॅरेक्टर त्याला काहीतरी वेगळे शेड्स आहेत. आणि अ, जरी मालिका येड लागलं प्रेमाचं हे जरी असलं तरी फक्तच लव्ह स्टोरी आहे असं काही नाही आहे. लव्ह स्टोरी पलीकडे पण आपल्याला खूप काही काही बघायला मिळणार आहे.
बरोबर.
इमोशन्सची मेजवानी आहे मी म्हणेन.
क्या बात है, क्या बात है.
म्हणजे अ, मुलीचं तिच्या आई अ, वडिलांसोबतचं, मग मुलीचं तिच्या काकूसोबतचं, जी नाही तिच्याशी चांगली वागत पण तरी ते काय असणार आहे. मग बाहेर तिची मैत्रीण आहे, तिच्यासाठी बेस्ट फ्रेंड म्हणजे तिचा विठुराय आहे, <laughs> असं आहे ते.
अरे वा.
तर त्याच्यासोबतचं म्हणजे ती हसते, खेळते, रडते सगळं त्याच्यासमोर, पण तेच आईवडिलांवर काही आलं की ती एक वॉल बनून सगळ्यांच्या समोर उभी राहते की नाही ही कणखर आहे, मी त्यांना काही होऊ देणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
जी मुलगी तिकडे हळवी असते, छोट्या गोष्टी तुम्ही असं का बोललात म्हणून रडते, तीच जेव्हा त्यांच्यापर्यंत काही येतं तेव्हा कशी उभी राहते आणि कसा तिचा प्रवास आहे.
हम्म. बरोबर.
ते असतं ना, पोटात भीती असते पण डोळ्यात अंगार दाखवायचा असतो.
हम्म. अंगार दाखवायलाच पाहिजे.
सो तशी ही अ, मंजिरी आहे. आणि अर्थात फक्तच लव्ह स्टोरी नाही आणि त्यात काय असं लव्ह ट्रायंगलच दिसेल काय दिसेल हे आज हां हां म्हणजे हां अर्थात.
हम्म. ते तर आम्हाला कळणारच आहे पुढे अगदीच अगदीच अगदी.
आणि त्यामुळे तो प्रोमोही असा काही नव्हता, असं काही लवी डवी असं काही नव्हतं.
हो.
तुम्हाला टशन दिसली, कनेक्शन्स दिसले, नंतर कळतं की अरे बापरे हा स- साहेब आहे म्हटल्यावर
डब्बी डब्बी.
<laughs>
<laughs> साहेब आहे म्हटल्यावर कसा सगळा पासा पलटतोय, त्यात अजून त्याचा वडा उसर <laughs> बघितल्यावर तर अजूनच काही काही गोष्टी रंगतायत.
हम्म.
त्यामुळे अशा खूप डिटेलिंग म्हणजे तुम्हाला प्रोमोमध्ये पण दिसत असेल. प्रोमो म्हणजे सिनेमाच्या लेवलचा आहे, त्यामुळे त्याच्या डिटेलिंग्स पण तसे आहेत.
बरोबर, होय, हो.
तर असं सगळं हे घेऊन मी तर लकीच म्हणेन की वेळ लागला पण एवढ्या लेवलचं माझ्या वाट्याला काहीतरी आलं आणि ते एक जबाबदारी आहे, ते एक प्रेशर पण आहे की अ, प- परिवारातली असूनही मी एक पुन्हा एकदा मालिका घेऊन येते प्रेक्षकांच्या समोर.
बरोबर.
त्यामुळे हे सगळं म्हणजे भावनांचा हा डोंगर घेऊन आज रात्री मी दहा वाजता तुम्हा सगळ्यांना भेटायला येणार आहे.
नक्कीच, नक्कीच. क्या बात आहे. मला जे शेवटचा प्रश्न तुला विचारायला आवडेल, कारण का भयंकर खूप सारे मित्रमंडळी तुझ्यासोबत गप्पा मारायच्या तुमच्या सगळ्यांसोबत, काय सांगशील जय दुधाण्यासाठी काय आहे येड लागलं प्रेमाचं?
I think जसं मगाशी विशाल पण बोलला की माझ्या आईवडिलांची खूप इच्छा होती you know की एक पोलीस इन्स्पेक्टरचा रोल किंवा एक कॅरेक्टर असं काहीतरी तुला मिळावं.
हां.
आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तीच आहे की जे मला पाहिजे होतं, हवं होतं ते मला मिळालं, युनिफॉर्म घालायला ऑन स्क्रीन.
ते गोष्ट you know त्यासाठी मी खूप एक्सायटेड होतो. आणि सिरियल म्हणशील तर खूप म्हणजे खूप वेगळी सिरियल आहे. It's not like a normal जसं आपण एव्हरीडे बघतो जे मुद्दे असतात किंवा त्याहून काहीतरी वेगळं एक हे संदीप सरांनी लिहिलेलं आहे. आणि so I think that's the X factor about.
अगदीच अगदीच अगदीच.
आणि एक्स फॅक्टर आम्ही तिघं आहोत आणि प्लस जे आमचे सिनियर कलाकार आहेत तेही खूप नामा नावाजलेले आहेत.
हो हो अगदीच अगदीच अगदीच. बरोबर.
म्हणजे असं तुम्हाला कुठेच दिसणार नाही की हा एक अच्छा हे कमी आहे इथे किंवा ही गोष्ट कमी आहे. तर कॅरेक्टर्स आणि याच्या कास्टिंगमध्ये पण टॉप क्लास आणि no compromise on on the production, nothing nothing.
अगदी स्टोरीमध्ये पासून सगळ्या सगळ्याच बाबतीमध्ये.
So.
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इकडे थांबतोय. पुन्हा एकदा धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या तिघांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you.
Thank you so much, thank you.